एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आज भारतातील जी स्त्री प्रगती करत आहे त्याच्यामागे सावित्रीबाई फुले यांचा मोठा वाटा आहे. कारण त्या काळात जर त्यांनी स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केले नसते तर आज भारतातील स्त्री अशिक्षित राहिलेली असते. भारताच्या स्त्री शिक्षण चळवळीच्या आद्यप्रवर्तक, समाजसुधारक व भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे कार्य भारतीय समाजाच्या इतिहासात अत्यंत मोलाचे मानले जाते. काळात स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नाकारला जात होता, त्या काळात सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. 1848 साली पुणे येथे भिडेवाड्यात त्यांनी देशातील पहिली मुलींची शाळा सुरू करून सामाजिक परिवर्तनाची दिशा बदलली. शिक्षण देताना त्यांना समाजाकडून प्रचंड विरोध, अपमान, बहिष्कार सहन करावा लागला. शाळेत जाताना दगडफेक, शेणफेक अशा प्रकारचे अत्याचार सहन करूनही त्यांनी आपले कार्य थांबवले नाही. हे आपण सगळ्यांना माहीत आहे की सावित्रीबाई फुले विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जात असताना त्यांच्यावर शेण फेकल्या जायचे, तरी पण ते थांबल्या नाहीत. त्यामुळे त्यांचे पातळ खराब व्हायचे. यामुळे सावित्रीबाई आपल्या पिशवीमध्ये एक पातळ घेऊन जात असे आणि खराब झालेले पातळ काढून दुसरे पातळ घालून विद्यार्थ्यांना शिक्षण देत होत्या. जेव्हा एका वीर स्त्रीने स्त्रियांच्या हक्कांसाठी शेण अंगावर, चरित्रावर सहन केले, तेव्हा कुठे आज मुली स्वतंत्रपणे शिक्षण घेत आहे. स्त्री शिक्षणासोबतच सावित्रीबाई फुले यांनी विधवा पुनर्विवाह, बालहत्या प्रतिबंध, अस्पृश्यता निर्मूलन तसेच शोषित व चिंतित घटकांच्या हक्कांसाठी सक्रियपणे कार्य केले. विधवा महिलांसाठी आश्रयगृहे सुरू करून त्यांनी समाजातील दुर्बल घटकांना माणुसकीचा अधिकार दिला. सामाजिक समता, स्त्री स्वतंत्रता व मानवतेच्या मूल्यांसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. सावित्रीबाई फुले या संवेदनशील कवयित्रीही होत्या. काव्यफुले व बावनकशी सुबोध रत्नाकर या त्यांच्या साहित्यकृतीमधून त्यांनी समाजजागृतीचा संदेश दिला. 1897 साली प्लेगच्या साथीच्या काळात रुग्णांची सेवा करताना स्वतः आजारी पडून त्यांचे निधन झाले. समाजासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करणाऱ्या सावित्रीबाई फुले या त्याग, धैर्य व सामाजिक परिवर्तनाचे जिवंत प्रतीक ठरले असून त्यांचे विचार व कार्य आजही माणसाला समानता, शिक्षण व माणुसकीचा मार्ग दाखवत आहे.